सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.
बियाणेरथ शेतकऱ्यांच्या बांधावर पन्नास टक्के अनुदानाने बियाणे उपलब्ध. शेतकऱ्यांना लाभ घेण्याचं पंचायत समितीचं आवाहन. प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही महाराष्ट्र शासनाच्या महाबीज कंपनीच्या ठाणे जिल्हा परिषदेच्या वतीनं पन्नास टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना भात बियाण्याचं वाटप सुरू झालं असून शहापूर पंचायत समिती कृषी विभागाच्या वतीने त्याचा शुभारंभ सहाय्यक गटविकास अधिकारी श्रीमती अर्जिता कुदरे यांच्या हस्ते करण्यात आला. सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा त्वरेने लाभ घ्यावा अशी कृषी विभागाची धारणा असून कृषी विभागाचा हा बियाणे रथ कृषी विभाग शेतकऱ्यांच्या बांधावर या धोरणासाठी आजपासून तालुक्याच्या विविध दुर्गम भागात पोहोचणार आहे. विस्ताराने मोठ्या असलेल्या शहापूर तालुक्यातील आदिवासी शेतकऱ्यांना सहज बियाणे मिळावे हा या रथामागचा हेतू आहे. या निमित्ताने काही शेतकऱ्यांना बियाणं वाटप करून रथ निर्गमित करण्यात आला. यावेळी गटशिक्षणाधिकारी रामचंद्र विशे, विचार वादळचे संपादक काशिनाथ तिवरे, शिवसेनेच्या विद्या फर्डे, बाळू विशे, अनंता भोईर, संजय बांगर, सामाजिक कार्यकर्ते दशरथ ठाकरे, पंचायत समिती कृषी अधिकारी विलास झुंजारराव, कृषी विस्तार अधिकारी दिनेश घोलप, सचिव गंगावणे, मेघराज निमसे उपस्थित होते. या योजनेअंतर्गत पन्नास टक्के अनुदानाच्या बियाणे वाटप योजनेअंतर्गत कर्जत तीन अर्थात वाटाणा पंचवीस किलोच्या बॅगची किंमत सातशे पन्नास रुपये आहे. सध्या दोनशे क्विंटल बियाणे उपलब्ध आहेत. तसेच एम टी डी दहा दहा या निमगरवे बियाणे पंचवीस किलो बॅगची किंमत सहाशे रुपये आहे. कर्जत तीन या हळव्या भाताचा कालावधी एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसांचा असून पस्तीस ते चाळीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पन्न मिळतं. तर एम टी व्ही दहा दहा याचा कालावधी एकशे वीस दिवसांचा असून प्रति हेक्टरी याचं उत्पन्न साठ ते पासष्ट क्विंटलपर्यंत जातं. सात बारा, आधार कार्ड या कागदपत्रांसह शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन शहापूर पंचायत समिती कृषी विभागाच्या वतीनं करण्यात येत आहे.